दोन हजार पंचवीस मध्ये चंद्रग्रहण कधी होणार, कोणत्या नियमांचे पालन करावे जाणून घेऊया. नमस्कार, life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. हिंदू धर्मामध्ये चंद्रग्रहणाला विशेष महत्त्व दिले जाते. चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना आहे. चंद्रग्रहणाची घटना पौर्णिमेच्या दिवशी घडते. चंद्रग्रहणाचा लोकांच्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. ज्यावेळी चंद्र सूर्याच्या आणि पृथ्वीच्या मध्ये येतो त्यावेळी चंद्रग्रहण मानले जाते. चंद्रग्रहणाच्या वेळी कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करत नाही. यंदाच्या वर्षामध्ये म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये एकूण दोन चंद्रग्रहण असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया दोन हजार पंचवीस मध्ये कोणते चंद्रग्रहण असणार आणि चंद्रग्रहणाची वेळ काय. दोन हजार पंचवीस मधील पहिलं चंद्रग्रहण. ज्योतिषशास्त्रानुसार पंचवीस मधील पहिले ग्रहण चौदा मार्च म्हणजेच फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला आहे. या दिवशी चंद्रग्रहण सकाळी नऊ एकोणतीस वाजल्यापासून ते दुपारी तीन एकोणतीस पर्यंत असणार आहे. मार्चमधील चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे या चंद्रग्रहणाचा प्रभाव भारतावर देखील पडणार नाही. मार्चमधील चंद्रग्रहण उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, पॅसिफिक महासागर, दक्षिण उत्तर ध्रुव, ऑस्ट्रेलिया, आशियाचा काही भाग, अटलांटिक महासागर आणि युरोपमध्ये दिसणार आहे. पंचवीस मधील दुसरे चंद्रग्रहण. ज्योतिषशास्त्रानुसार पंचवीस मधील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण चौदा सप्टेंबर रोजी होणार आहे. हा दिवस भाद्रपद पौर्णिमेचा असेल. या दिवशी रात्री नऊ सत्तेचाळीस वाजल्यापासून ते रात्री बारा तेवीस पर्यंत असणार आहे. सप्टेंबरमधील चंद्रग्रहण संपूर्ण चंद्रग्रहण असणार आहे. सप्टेंबरमधील चंद्रग्रहणाचा प्रभाव भारतामध्ये पडणार आहे. याशिवाय सप्टेंबरमधील चंद्रग्रहणाचे नियम भारतामध्ये देखील पाळले जाणार आहेत. चंद्रग्रहणाच्या वेळी या गोष्टी लक्षात ठेवाव्या. जाणून घेऊया कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. ग्रहण काळात देवी देवतांच्या मूर्तींना हात लावू नये. चंद्रग्रहण काळात कोणत्याही प्रकारची पूजा करू नये. चंद्रग्रहणाच्या वेळी देवाच्या मंत्रांचा जप करावा. चंद्रग्रहण काळात अन्न शिजवू नये. या काळात अन्न खाणेही टाळा, कारण ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहणाच्या वेळी पृथ्वीवर राहूचा प्रभाव वाढतो. चंद्रग्रहणाच्या वेळी झोपणे टाळावे. चंद्रग्रहण काळात कात्री, सुया, चाकू इत्यादी धारदार वस्तूंचा वापर टाळावा. दोन हजार पंचवीस मधील सूर्यग्रहण कधी आहे?
चंद्रग्रहणाव्यतिरिक्त दोन सूर्यग्रहण देखील असणार आहे. दोन हजार पंचवीस मधील पहिले सूर्यग्रहण एकोणतीस मार्च रोजी आहे. हे आंशिक सूर्यग्रहण असेल, ज्याचा प्रभाव भारतामध्ये पडणार नाही. पंचवीस मधील दुसरे सूर्यग्रहण एकवीस सप्टेंबरला होणार आहे. या सूर्यग्रहणाचा प्रभाव भारतामध्ये होणार नाही. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक विषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.